नमस्कार मित्र हो, Farmer Id जाणून घेण्यासाठी सर्वात पहिले गुगलमध्ये जाऊन Mahadbt farmer search करा. ॲप्लिकंट लॉग इन here याच्यावर क्लिक करा. नंतर खाली आपल्याला एक ऑप्शन दिसेल, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावर क्लिक करायचं. तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. नंतर वरती पॉपअपमध्ये एक विंडो शो होईल, त्याला थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं, थोडं वरती. हे बघा, इथे तुमचा शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा. नंतर गेट ओ टी पीवर क्लिक करायचं. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावर ओ टी पी पाठवला जाईल. नंतर ओ टी पी एंटर करून
काय मग? सातशे रुपये सातशे रुपये गेलं का? हा
रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून ओ टी पी तपासा या पर्यायावर क्लिक करा.
हा घेतला का मग? कॅश पैसे दिले का? काय
नंतर ओ टी पी तपासा क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा I D show होईल. खाली शेतकरी
असं मग
Farmer Id खाली तुम्हाला शो केला जाईल.
अरे काय रे वाघा मला लाभ घ्यायचा.
हे बघा इथे. आणि आता परत ओ टी पी टाकून तुम्ही Mahadbt farmer log in करू शकता.